कर्जत तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार संतोष पेरणे यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. समाजकार्याची नेहमीच आवड असणारे संतोष पेरणे यांनी आपला वाढदिवसाच्या औचित्य साधून नेरळ येथील कोतवालवाडी ट्रस्ट येथील मुलांना भेटवस्तू व खाऊ वाटप केले. तसेच हुतात्मा हिराजी पाटील व हुतात्मा भाई कोतवाल यांना वंदन करून त्यांनी कडाव जांभिवली येथील वनवासी कल्याण आश्रमशाळा येथील मुलांना भेटवस्तू आणि खाऊ वाटप केले व मुलांसोबत स्नेहभोजन देखील केले. यावेळी त्यांच्यासोबत कर्जत तालुक्यातील अनेक पत्रकार देखील उपस्थित होते. तसेच आश्रमातील सर्व मुलांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व आश्रमातील शिक्षक वर्गाने त्यांचे आभार मानले. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ.